राजीव गांधी चौक येथे आहोत आणि राजीव गांधी चौकामध्ये एक खूप मोठा अपघात अ, झालेला आहे. एक खूप मोठं कंटेनर जे आहे ते कंटेनर ह्या अ, राजीव गांधी कटड्याच्या ह्याला तोडून सरळ आतमध्ये शिरलेलं दिसत आहे आपल्याला. आपण पाहू शकता बसलाही झालेली दिसते याची धडक आणि खूप मोठा भीषण अपघात झालेला आपल्याला पाहावयास मिळतो आहे. आपण पाहू शकता खूप मोठा अपघात इथे झालेला आहे बसचा आणि कंटेनरचा. बसमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाल्याचं आपल्याला दिसत नाहीये. राजीव गांधी चौकामधील हा प्रकार आहे. लातूर येथील राजीव गांधी चौकामध्ये हा प्रकार घडलेला असून पाहू शकता आपण किती मोठ्या प्रमाणामध्ये भीषण दुर्घटना झालेली आहे. ऐन सणाच्या दिवाळीच्या पिरियडमध्ये हा प्रकार घडलेला असून पाहूयात आपण काय झालेलं आहे नेमकं. पाहू शकता किती मोठं कंटेनर आहे आणि या कंटेनरचा भीषण अपघात झालेला आहे. राजीव गांधी चौकामधील हे दृश्य आपण पाहू शकता आणि ट्रॅफिक सुद्धा जाम झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा अपघात आहे. पाहू शकता आपण हे दृश्य. एस बी एन न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. हे खूप मोठं कंटेनर आपल्याला पाहावयास मिळेल.
आणि येथे बसचे कंडक्टर ड्रायव्हर सुद्धा दिसत आहेत, पाहू शकता आपण.
ही गाडी कोल्हापूरला इचलकरंजी डेपोची गाडी आहे. आम्ही लातूरवरून कोल्हापूरला चाललेलो. अं, राजीव गांधी चौकामध्ये गाडी पूर्ण पास झाली असता हा कंटेनर कंटेनरने साईड नेऊन जोरात पाठीमागून धडक दिली. गाडीमध्ये पंधरा ते सोळा प्रवासी होते, त्यांना काही दुखापत झालेली नाही. आणि ह्या ड्रायव्हरला गाडीच आमची दिसलेली नाही. गाडी पूर्ण चौकामधून पास पुढे गेली आणि पाठीमागून धडक दिली. धडक एवढ्या जोरात दिली की केबिन वगैरे सगळं पाठीमागला पूर्ण डॅमेज झालं.
पाहू शकता आपण मोठ्या प्रमाणामध्ये हा भीषण अपघात राजीव गांधी चौकात झालेला आहे. त्या विशिष्ट पद्धतीने आज लाईव्ह आपण पाहत आहात. राजीव गांधी चौकातील ही दृश्य आहेत. राजीव गांधी चौकामध्ये संपूर्ण ट्रॅफिक जाम झालेला असून पाहू शकता आपण खूप मोठा अपघात इथे झालेला आहे. हीच ती बस ज्या बसला मागच्या साईडला ठोकलेला आहे आणि लातूर कोल्हापूर अशी बस आहे. चौऱ्याहत्तर बत्तीस नंबरची बस आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाम झालेला आहे. यामध्ये कोणी जखमी किंवा काही जीवितहानी वगैरे झाली का?
काय नाही, काय नाही, काय नाही, कोणाला काय नाही.
काही नाही, कोणाला झालेलं नाही. आणि तो ड्रायव्हर भेटला का पळून गेला कंटेनरचा ड्रायव्हर?
ड्रायव्हर ड्रायव्हरांना लोकांना काय लोकांनी इकडे ड्रायव्हरांना घेतलेलं होतं, त्याला उतरता येत नव्हतं गाडीतून केबिनमधून.
अच्छा
मग तेव्हा काय ड्रायव्हर आम्हाला काय भेटलेला नाही. आम्ही पहिला गा झाल्या झाल्या पहिला प्रवाशांना काय झाले का बघितलं, प्रवासी पहिला उतरले, प्रवाशांना काय दुखापत झाले नाही, प्रवाशांना पाठवलं.
हा अच्छा. नशेमध्ये वगैरे होता काही? म्हणजे ड्रायव्हर बद्दल काही माहिती आहे का त्या कंटेनरच्या?
आम्हाला काय माहिती असणार, आम्ही एस टीचं काम कर ड्रायव्हरला पाहिलंच नाही.
तुम्ही पाहिलं नाही त्याला?
ड्रायव्हर झाला जसा तो आम्ही पाठीमागून बघितलं, पहिला प्रवासी घेतले, नंतर लोकांनी ड्रायव्हरला घेऊन इकडे साईडला घेतले. हा, ते काय आम्हाला माहित नाही.
आणि आपले प्रवासी उतरवले का सर्व?
प- प्रवासी वटवले हा सगळे सगळे.
सर्व सुरक्षित आहेत प्रवासी. कोल्हापूर बस आहे, लातूर कोल्हापूर, चौऱ्याहत्तर बत्तीस.
हा, लातूर कोल्हापूर चौऱ्याहत्तर.
धन्यवाद. काय नाव आपलं?
रोहित पवार.
रोहित पवार. चालक आहेत की आपण?
चालेल चालेल.
वाहक कुठं आहेत?
वाघ आहेत ना फोन.
ओके.
वाहतुकीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अडथळा येताना पाहत आहे. आज आपण पाहत आहे वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात येथे विस्कळीत झालेली आपल्याला पाहावयास मिळते. आज तो कंटेनर ज्याचा नंबर आपण नोट करणार आहोत. येथे पोलीस कर्मीही उपस्थित झालेले आहेत. पोलीस कर्मी रस्त्याची व्यवस्था करत आहेत.
काय झालं?
वाहतुकीला जो अडथळा निर्माण झालेला आहे कॉल दिला की तो त्यांनी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत.
लावला का फोन?
पाहू शकता आपण राजीव गांधी चौकातील ही दृश्य आहेत. ऐन सणासुदीच्या दिवाळीच्या पिरियडमध्ये हा अपघात झाला आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. कुणालाही याच्यामध्ये अपघातामध्ये मार लागलेला नाही आहे. पाहू शकता आपण ही दृश्य. पुन्हा भेटू. धन्यवाद. धन्यवाद.